आज भुसाळ विधानसभेचे आमदार हे चौथ्यांदा आमदारपदी विराजमान झाले असे आमचे सर्वांचे नेते आणि विधानसभेचे नाडके आमदार संजय भाऊ सावकारे यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे त्यानिमित्ताने भुसाळ शहरामध्ये आम्ही विविध ठिकाणी जन्म साजरा करतोय त्यानिमित्ताने सर्वात आधी आम्ही भाऊ सावकारे यांच्या ऑफिसवर फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला तसेच आता नाटा कॉलेज चौफुलीवर आम्ही फटाके फोडून लाडू वाटप करून या आनंदोत्सवाला आम्ही अजून चार जण लावण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत भुसावळ शहराला जे आमदार म्हणून विराजमान झाले संजय भुसावकर यांच्या माध्यमातून पहिल्यांदा मंत्रिपद जे मिळालं आहे त्याबद्दल समस्त भुसावळकर भुसावळ विधानसभेचे नागरिक जनता सामान्य जनता हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे नेत्यांचे आभार मानते आणि नक्कीच संजीव भाऊच्या मंत्रिपदामुळे भुसावळ शहराचा आणि तालुक्याचा तसेच जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा विकास विकासाची जी गंगा आहे भाऊंनी या मागील पाच वर्षामध्ये भुसावळ शहरात आणली ती नक्कीच द्विगुणित होईल आणि नक्कीच त्याचा फायदा सामान्य जनतेला होईल असा विश्वास व्यक्त करतो त्यांना मंत्रिपद आम्ही भुसावळ तालुक्यामध्ये खूप आहे कार्यकर्ते उत्साहात आहे त्यांना शुभेच्छा हा संजी <thumbnails> <anthropology> <čas figured> <śpel mayor> <dad>